नवापूर तालुक्यातील मरोड येथे पतीने पत्नीवर तीक्ष्ण हत्याराने वार करून ठार केल्याची घटना सोमवारी रात्री घडली. किरकोळ कारणावरून झालेल्या वादातून हा खून झाला. खुनानंतर पती घटनास्थळावरून पसार झालाय. कोकिळाबाई रणजित पाडवी वय 50 असे मयत पत्नीचे नाव आहे. मरोड येथील रणजित फुलजी पाडवी वय 59 याची पत्नी कोकिळाबाई यांच्यासोबत नेहमीच वाद होत होते. दिनांक 22 एप्रिल सोमवारी रात्री दोघांमध्ये वाद उफाळून आला होता. यातून रागाच्या भरात रणजित पाडवी यांनी त्याची कोकिळाबाई यांचे डोके, तोंड आणि पायावर तीक्ष्ण हत्याराने वार करून जखमी केले होते. कोकिळाबाई या हल्ल्यात गंभीर जखमी झाल्याने तिचा मृत्यू झाला. पत्नी मयत झाल्याचं दिसून आल्यानंतर रणजित पाडवी हा पसार झाला होता. घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी अप्पर पोलीस अधीक्षक निलेश तांबे, विभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन, विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश झोडगे व पोलीस पथक यांनी घटनास्थळी भेट देऊन अधिकची चौकशी केली. याबाबत विसरवाडी पोलीस ठाण्यात कमाजाबाई रामाबाई कोठावाड्या, राहणार गवान, तालुका उच्छल, गुजरात यांनी दिलेल्या फिर्यादीवरून रणजित फुलजी पाडवी वय 59 याच्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल झाला असून संशयित आरोपी रणजित फुलजी पाडवी यास अटक करण्यात आली आहे. याबाबत पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश झोडगे करीत आहेत. ब्युरो रिपोर्ट, Navapur express न्यूजसाठी प्रशांत राजपूत, विसरवाडी.